एखाद्याच्या गुणांची तुलना अलंकारिक उपमांशी दर्शवून केल्यास भाषेला सौंदर्य प्राप्त होते. एखाद्याचा गुण अधिक ठासून सांगण्यासाठी या तुलनादर्शक अलंकारिक उपमांचा वापर करण्यात येतो. तर आता आपण पाहूया काही अलंकारिक उपमा. सोन्यासारखा अस्सल, लांडग्यासारखा अधाशी, मृत्यूसारखे अटळ, चंडोल पक्षासारखा आनंदी, वटवाघळासारखा आंधळा, अग्नीसारखा उष्ण, लोकरीसारखे उबदार, मधमाशीसारखा उद्योगी, विषासारखा कडू, वरजासारखा कठीण, कावळ्यासारखा कर्कश, कोळशासारखा काळा, विजेसारखा गतिमान, गायीसारखा गरीब, मोरासारखा गर्विष्ठ, मधासारखा गोड, अमृतासारखे गोड, विहिरीसारखा खोल, चेंडूसारखा गोल, फुलपाखरासारखा चंचल, हरणासारखा चपळ, खारीसारखा चपळ, रबरासारखा चिवट, कुंभकर्णासारखा झोपाळू, काचेसारखा ठिसूळ, काट्यासारखा तीक्ष्ण, सूर्यासारखा तेजस्वी, बर्फासारखा थंड, कर्णासारखा दानशूर, कोल्ह्यासारखा धूर्त, मेंढीसारखा निर्बुद्ध, घड्याळासारखा नियमित, पर्वतासारखा निश्चल, कबुतरासारखा निष्पाप, पाण्यासारखा पातळ, सशासारखा भित्रा, सोन्यासारखा पिवळा, केसरासारखा पिवळा धमक, राई एवढा लहान, लोण्यासारखा मऊ, मेणासारखा मऊ, माशासारखा मूक, गाढवासारखा मूर्ख, पुतळ्यासारखा मुका, गोगलगाईसारखा मंद, डुकरासारखा लठ्ठ, कोल्ह्यासारखा लबाड, रक्तासारखा लालभडक, बाणासारखा वेगवान, कोकरासारखा शांत, बर्फासारखा शुभ्र, बहिरी ससाण्यासारखा सावध, सूर्यप्रकाशाइतके स्वच्छ, पतंगासारखा स्वच्छंदी, खेचरासारखा हटवादी, पिसासारखा हलका, वाघासारखा हिंस्त्र, सिंहासारखा शूर, कुत्र्यासारखा इमानी. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही जर आपण Maths Scholarship Study channel subscribe केला नसाल तर ते सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच उपयुक्त व महत्त्वाचे व्हिडिओ मी सतत अपलोड करत असते, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.